आमदारांचा मुलगा आहे म्हणून अटक करणार नाही आहे का महेश गायकवाड उल्हासनगरच्या हिललाईन स्टेशनमध्ये आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता या प्रकरणात गणपत गायकवाड आणि चार आरोपी आधी जेलमध्ये परंतु गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड हा अद्याप फरार आहे आता या घटनेला एक वर्ष पूर्ण झाली असून अद्यापपर्यंत वैभव गायकवाड यांना अटक केली जात नाही कारवाई करावी अशा विविध मागण्या घेऊन आज महेश गायकवाड आणि त्यांच्या समर्थकांनी काढला यावेळी मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होत्या दरम्यान डीसी पी सचिन गोरे यांना निवेदन देऊन या कारवाईची मागणी केली आहे जसं बीडच्या धर्तीवरती ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था मजबूत केलेली आहे तशी या ठिकाणी करण्यात यावी एसआयटी नेमामी सी आय डी नेमावी जेणेकरून या ठिकाणी आरोपीला कठोरत कठोर शिक्षा मिळेल मी या ठिकाणी एवढंच म्हणेल की आज वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि एक आरोपी फरार आहे जो मेन सूत्रधार आहे वैभव गायकवाड हा भाजपाचा युवा मोर्चाचा पदाधिकारी आज आपण बघितलं तर बीडच्या धरतीवरती कुठल्याही प्रकारचा पक्षपात न करता त्या ठिकाणी कारवाई चालू आहे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं जातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संवेदनशील आहेत आणि ते अन्यायाविरोधात कठोर कारवाई करणारे असे मुख्यमंत्री आहेत त्यांनी या कल्याण शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं कायदा सुव्यवस्था त्यांनी कठोर निर्माण करायला हवी जेणेकरून न्याय मिळेल मला वाटतं काय की आज गोळीबार जो झालेला आहे हा देशपातळीवरती पहिली घटना आहे की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झालेला आहे आणि त्या गोळीबारामधून एक आरोपी फरार आहे आणि त्या गोळीबार मी बचावलेलो आहे ईश्वराच्या कृपेने आज दहशतीचं वातावरण या कल्याण शहरामध्ये आहे जेणेकरून कारण की गुन्हेगार पार्श्वभूमीवर लो असलेल्या लोकांना असं असले वाटायला ला लागलं की कायदा सुव्यवस्था हा एकदम सैल आहे कारण की आरोपी फरार आहेत गणपत गायकवाड यांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळाली जाते बीडला बघा आपण कराडला कोणत्याही प्रकारची व्ही आय पी ट्रीटमेंट दिली गेली नाही हॉस्पिटलमधून हलवण्यात आलं आणि गणपत गायकवाडला हॉस्पिटलला महिन्यातून घेऊन येतात पंधरा पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये राहतो त्याची मोज मजा चालू आहे ते हे कुठेतरी थांबलं पाहिजे आज ज्या परिस्थितीमध्ये आम्ही समोरे जातो आहे हे अतिशय कल्याणपूर्वेसाठी लाजीरवाणी गोष्ट जाणवते आज आम्ही हा मुकमोर्चा शांततेपणे या पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे असाच मुकमोर्चा जर न्याय मिळाला नाही तर आम्हाला न्यायासाठी न्याय हक्कासाठी कल्याणपूर्वेच्या वतीने आम्ही लोक मुख्यमंत्री गृह म मंत्री फडणवीस साहेबांच्या दालनात आम्हाला न्यायासाठी जावं लागणार आहे डीसीपी सरांनी यावेळेस आता काय आश्वासन दिलेलं आहे डी सी साहेबांनी सांगितलेलं की मी माझ्या वरिष्ठांना कळवणार आणि जलद गतीने कारवाई करून त्या आरोपीला पकडण्यात येईल अशा पद्धतीचं मी माझ्या वरिष्ठांना सांगणार आहे आज क्राईमचे शिवाजी पाटील साहेब आहेत त्यांना कळवणार आहेत मी त्यांना एवढंच सांगितलं की मी त्यांना सर्व पत्रक दाखवले या महिन्याभरामध्ये पाच पत्रकं दिलेली आहेत मी सी पी साहेबांना ॲडिशनल सी पी साहेबांना वरिष्ठांना मी पत्रक दिलेली आहेत त्याची कोणत्या प्रकारची दखल घेतलेली नाही मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये हे कल्याण शहरासाठी घातक ठरणारे गुन्हेगारी पार्श्वी मोठ्या प्रमाणात वाढणारे जर अशा प्रकारचं जर न्याय मिळाला नाही या पोलिस स्टेशनमध्ये गोळीबार होतो आहे या ठिकाणी आरोपी त्या तिथून फरार होते पोलीस स्टेशनमधून आणि त्याच्या गाड्यासुद्धा जप्त केलेल्या नाही त्याची कोणत्या प्रकारची संपत्ती जप्त केलेली नाही आहे आणि लुकआउट नोटीस साधी काढलेली नाही ही कायदा सुव्यवस्थेला कुठेतरी घातक ठरलेले आहे पोलिसांनी पोलीस अतिशय मी ज्या ज्या वेळेस पोलीस स्टेशन मध्ये गेलेलो त्या त्या त्यावेळेस पोलीस स्टेशन पोलीस अतिशय राजकीय दबावाखाली आहेत असं मला जाणवलेलं आहे त्यामुळे जर कायदा सुव्यवस्था सांभाळली नाही कठोरात कठोर एखाद्या आरोपीला शिक्षा शासन झालं नाही तर सरकार जबाबदार ठरलं जात आहे ही महाराष्ट्राची आपल्या गेल्या अनेक वर्षापासून प्रथा आहे जमाने मे नहीं हम जमाने से जमाना हमसे नहीं तो मेरा कहने का मतलब है अगर गुनेगार आमदार का लड़का भी है तो वो बराबरी से गुनेगार है क्योंकि वीडियो में एकदम क्लियर दिखाई दे रहा है कि आमदार का लड़का खड़ा है इशारा करता है वो चला जाता है तो वो बराबरी का गुनेगार है तो उसको क्यों नहीं पकड़ा गया अगर एक आम आदमी गुना करता है तो पूरा पुलिस प्रशासन उसके घर का जीना हराम कर देता है रात दिन पुलिस चौकी के चक्कर खिलवाता है बोलता है हाजिर करो तो अब क्यों नहीं अब हमारे महेश दादा को न्याय क्यों नहीं बोल रहे हमारे महेश दादा गरीबों के दाता हैं, हम गरीब लोगों की मदद करते हैं तो हम उनके लिए सड़कों पे उतरे हैं, और अगर न्याय नहीं मिले तो इससे ज्यादा जोरदार हम लोग महिला प्रशासन जोरदार ये इसी तरह से मोर्चा निकालेंगे जब तक आरोपी को सजा नहीं मिलेगी आपली मानस आप दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ मैचिंग सेंटर तसेज श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड़ दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न वस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न वस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस